अभिनेत्री Jui Gadkari ही छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री आहे. जुईच्या भूमिकांवर आणि मालिकांवर प्रेक्षक कायम भरभरून प्रेम करत असतात. सध्या जुई ठरलं तर मग मालिकेत Sayali ही भूमिका साकारताना दिसते. या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. पण आज आम्ही शांत सालस दिसणाऱ्या जुईची दुसरी बाजू तुम्हाला सांगणार आहोत. ती म्हणजे Jui गडकरीकडे चक्क पिस्तोल आहे आणि ते तिला हाताळता सुद्धा येतं. नुकत्याच एका पॉडकास्टमध्ये जुईने याचा खुलासा केलाय. पिस्तोल वापरण्याची वेळ का आली असं विचारल्यावर जुईने सांगितलं, 2014मध्ये माझ्या वाढदिवशी मला जीवे मारण्याची धमकी आली आणि माझ्या कर्जतच्या घरी 2 पत्रं आली होती की 21 जुलैला आम्ही जुईला मारून टाकणार आहोत. पण मी काही घाबरले नव्हते. ज्यांना मारायचं असतं त्यांनी थेट मारलं असतं, असे पत्र पाठवले नसते. हे सगळं फिल्मी वाटतं, पण ठाणे पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगितलं की तू सेलिब्रिटी आहेस आणि तुला एकटीला फिरावं लागतं, तर तू लायसन्ससाठी अप्लाय कर. तेव्हा जुईने लायसन्स पिस्तोलसाठी अप्लाय केलं आणि जुईला 5 दिवसात अप्रुव्हल मिळालं आणि तिने ते हाताळण्याची प्रॅक्टिससुद्धा केली. तर तुम्हाला जुईबाबतची ही गोष्ट माहीत होती का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.